Welcome, Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आमच्या कॉलेजमध्ये पूर्वपरीक्षा चालू आहे, त्याच्या काही प्रश्नपत्रिका मी तुम्हाला देत आहे. विषय आहे इंग्रजी preliminary examination म्हणजे पूर्वपरीक्षा आहे यावर्षीची. इयत्ता 12वी आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स या तीनही शाखांना हा विषय आहे. 80 गुण आणि 3 तास वेळ असणारी ही प्रश्नपत्रिका आहे. ही प्रश्नपत्रिका स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तुम्ही सोडवा. हा विषय मी शिकवत नाही, त्यामुळे तुम्ही स्वतः याची उत्तरं शोधा, आपल्या शिक्षकांची मदत घ्या. ज्यांना व्हिडिओ किंवा प्रश्नपत्रिका हवी आहे त्यांनी घ्या, ज्यांना नको असेल त्यांची मर्जी. अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका मला मागत आहेत, PDF मागतात, पण PDF मी कोणाकोणाला देणार, कुठपर्यंत पोहोचणार, सर्वांना पोहोचणार नाही. म्हणून मी अशा प्रकारे व्हिडिओच्या माध्यमातून प्रश्नपत्रिका तुम्हाला देत आहे. एक नमुना प्रश्नपत्रिका सराव म्हणून तुम्ही याचा अभ्यास करा. प्रश्नपत्रिका पुढे येणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा हवी आहे, म्हणून व्हिडिओच्या स्वरूपात कायम राहील चॅनलवर, ती सर्वांना उपयोगी आहे, म्हणून मी अशा प्रकारे व्हिडिओ केला आहे. जर तुम्हाला असा व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करा, इतर प्रश्नपत्रिका पण मी देईल. इयत्ता 11वी आणि 12वी या दोन्ही वर्गांच्या अनेक विषयांच्या प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका, प्रकरणानुसार लेक्चर्स वगैरे मी अपलोड केलेले आहेत. ते पाहायचे असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट एकदा जरूर पहा. प्लेलिस्ट पाहिली म्हणजे तुम्हाला कळेल की यातला कुठला विषय आपल्याला आहे, मग कुठला टॉपिक अभ्यासायचा, त्यानुसार तुम्हाला व्हिडिओ पाहता येतील. आणि आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर जरूर करा. तसेच Sangita Bhalsing या नावाने मी टेलिग्राम चॅनल पण सुरू केलेला आहे, त्या चॅनलला पण तुम्ही जॉईन होऊ शकता. टेलिग्रामवर जॉईन व्हा, तिथेही मी काही ज्या PDF मिळतात किंवा काही इतर मार्गदर्शन किंवा महत्त्वाच्या टिप्स मी तिथे देत असते, त्याही तुम्हाला उपयोगी होतील. अनेक विद्यार्थ्यांच्या मागणीवरूनच या प्रश्नपत्रिका मी तुम्हाला देत आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या, लिहून घ्या किंवा व्हिडिओ पॉज करा, तुम्हाला जसं सोयीचं वाटेल त्या पद्धतीने करून घ्या. आणि अनेक विद्यार्थी व्हिडिओ संपूर्ण पाहत नाहीत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर कळेल मी कोणत्या सूचना देते. व्हिडिओ मी इथे तीन-तीनदा सांगते की स्क्रीनशॉट काढून घ्या, मी हा विषय शिकवत नाही, तरीही विद्यार्थी कमेंट करतात की उत्तरं द्या, म्हणजेच व्हिडिओ पूर्णपणे ते पाहत नाहीत. आणि तुम्ही पण स्वतः प्रयत्न केला पाहिजे ना हे सोडवायचा. इंग्रजी हा विषय मी शिकवत नाही, त्यामुळे याची उत्तरं मी तुम्हाला देऊ शकत नाही, ती तुम्ही तुमची शोधायची आहेत. एक नमुना प्रश्नपत्रिका म्हणून अभ्यास करा, बोर्ड परीक्षेला यातले प्रश्न येऊ शकतात.
इयत्ता 11वी आणि 12वी या दोन्ही वर्गांचे अनेक व्हिडिओ लेक्चर या चॅनलवर आहेत, ते तुम्ही पाहू शकता. त्यासाठी प्लेलिस्ट एकदा जरूर पहा. उत्तरपत्रिका नीटनेटकी लिहित जा, प्रश्न काळजीपूर्वक वाचा, सगळ्या कृती वाचा आणि ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या फॉलो करत जा. प्रश्नपत्रिका सराव म्हणून सोडवल्यास सराव होतो, त्याचा प्रॅक्टिस करा, नक्कीच याचा तुम्हाला बोर्ड परीक्षेला फायदा होईल. ही प्रश्नपत्रिका आहे इयत्ता 12वीची इंग्रजी या विषयाची. आर्ट्स, कॉमर्स, सायन्स या तीनही शाखांना हा विषय आहेच सक्तीचा, त्यामुळे तीनही शाखाच्या विद्यार्थ्यांना उपयोगी आहे. तसेच तुम्हाला उपयोगी असेल ही प्रश्नपत्रिका तर तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर पाठवा. एकमेकांच्या सल्ल्याने याची उत्तरही तुम्ही शोधू शकता एकमेकांची मदत घेऊन. टेलिग्राम चॅनलला पण जॉईन व्हा आणि आवडलेल्या व्हिडिओखाली कमेंट करायला विसरू नका, कारण तुमची कमेंट खूप प्रेरणादायी वाटते. किंवा जर तुम्हाला काही शंका असतील तर त्या विचारू शकता, जितक्या सोडवता येतील त्या मी प्रयत्न नक्की करेल. आणखी काही व्हिडिओ आहेत की बोर्ड परीक्षेला जाताना कशी तयारी करावी, काय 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 काळजी घ्यावी, उत्तरपत्रिका कशी लिहावी, हे सगळे व्हिडिओ मी केलेले आहेत. या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन तुम्ही पाहू शकता, त्याचाही तुम्हाला खूप उपयोग होईल. इयत्ता 11वी आणि 12वी या दोन्ही वर्गांचे व्हिडिओ लेक्चर या चॅनलवर आहेत, ते तुम्ही जाऊन पाहू शकता. प्लेलिस्ट एकदा जरूर पहा, स्क्रीनशॉट काढा. आणि ही 12वी इंग्रजी विषयाची प्रश्नपत्रिका आहे. आपल्या वहीमध्ये किंवा नमुना उत्तरपत्रिका आणून त्यावर सोडवा, सराव करा. प्रत्येक नवीन प्रश्न किंवा कृती नवीन पानावर घ्या, म्हणजे तुमची उत्तरपत्रिका नीटनेटकी दिसेल. लिखाण सुवाच्य अक्षरामध्ये करा. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. अभ्यासासाठी शुभेच्छा.